मित्रांनो, आता bandhkam kamgar scholarship योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला स्वयंघोषणापत्र हे कंपल्सरी द्यावे लागणार आहे. जर तुम्ही स्वयंघोषणापत्र दिले नाही तर तुमचा स्कॉलरशिपचा अर्ज हा रिजेक्ट होऊ शकतो. स्कॉलरशिपसाठी अर्ज करत असताना स्वयंघोषणापत्र कसे भरायचे, त्यामध्ये कोणती माहिती भरायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मंडळाच्या नवीन नियमानुसार आता तुम्ही bandhkam kamgar scholarship योजनेचा लाभ घेणार असाल तर तुम्ही इतर कोणत्याही शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेत नाही अशा आशयाचे घोषणापत्र तुम्हाला bandhkam kamgar scholarship योजनेचा लाभ घेत असताना किंवा अर्ज करत असताना अपलोड करावे लागणार आहे, तरच तुमचे हे अर्ज मंजूर होणार आहे, अन्यथा तुमचा अर्ज डायरेक्ट रिजेक्ट केला जाणार आहे. आता हे स्वयंघोषणापत्र कसे भरायचे ते तुम्ही या ठिकाणी पहा. या स्वयंघोषणापत्रामध्ये सर्वात पहिल्यांदा वरती मी याच्या बाजूला बांधकाम कामगाराचे संपूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर सदर घोषणापत्राद्वारे प्रमाणित करतो करते की माझा माझी पाल्य कु कुमारी या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या पाल्याचे संपूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर खाली याने हिने केंद्र राज्य शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या कोणत्याही योजनांतर्गत शिष्यवृत्तीचा लाभ घेतला नसून केवळ मंडळामार्फत शिष्यवृत्ती मिळण्याकरिता अर्ज सादर केलेला आहे. तथापि दुबार लाभ घेतल्याचे आढळल्यास मंडळामार्फत लाभाची रक्कम वसूल करून भारतीय दंड संहितेअंतर्गत मी कारवाईस पात्र राहीन याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यानंतर खाली ठिकाण या ठिकाणी ठिकाण लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली दिनांक लिहायचा आहे. त्यानंतर बाजूला अर्जदाराची सही या ठिकाणी बांधकाम वावराने सही करायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव या ठिकाणी बांधकाम वावराचे संपूर्ण नाव लिहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने स्वयंघोषणापत्रामध्ये माहिती भरून bandhkam kamgar scholarship योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.